Maharashtra Kunacha या कार्यक्रमात आपलं स्वागत. समोरच्या स्टेजवर थोड्या वेळात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे येणार आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी हा सर्व शिवसैनिक जो आहे गडकरी रंगायतनमध्ये आलेला आहे. आता विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अनेक योजना आलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ladki bahin योजना, लाडका भाऊ योजना, शेतकऱ्यांना कर्ज, 3 सिलेंडर माफी अशा प्रकारच्या घोषणा केलेल्या आहेत. दौऱ्यावर दौरे सुरू आहेत. स्वतः मुख्यमंत्री दौऱ्यावर आहेत, तिकडे Devendra Fadnavis दौऱ्यावर आहेत, तिकडे अजितदादा पवार दौऱ्यावर आहेत गुलाबी जॅकेट घालून. त्याचबरोबर शरद पवार यांची शिवसंघ स्वराज्य यात्रा ती सुद्धा सुरू आहे. आता शिवसेना जी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे ती सुद्धा मेळावा करते. ठाण्यामध्ये पहिला मेळावा होत आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज खूप शांत दिसता तुम्ही.
शांत नाहीये, आमचं भगवा रक्त आहे, भगवं वादळ आहे. आज ठाण्यामध्ये उद्धव साहेबांची सभा आहे, त्याच्यामुळे विविध ठिकाणातून विविध भागातून उद्धव साहेबांच्या सभेसाठी नागरिक आलेले आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणे प्रसिद्धच आहे.
मग आता ठाणं हे एक महत्त्वाचं आहे ना, कारण एकनाथ शिंदे इथून गेले फुटून शिवसेनेतून, तर तयारी कशी आहे? कारण एकनाथ शिंदेचा हा गड मानला जातो.
गड जरी असला तरी आमची एवढी जोरदार तयारी आहे की आम्ही आता विधानसभेला त्यांना दाखवून देणार आहे की गद्दारांना ठाण्यात काही कुठेच जागा नाही आहे.
पण ठाण्यामध्ये नरेश म्हस्के जिंकून आले.
आले, येऊ देत ना, ते आले, पण आता आमची पुढची सीट जी आमदारांची आहे ती तर आमचीच लागणार आहे ना.
आता ladki bahin योजना आहे, 1.75 कोटी अर्ज आलेले आहेत. त्यात समजा 1 कोटी जरी मतं तिकडे गेली की मग संपलं सगळं. कसं होईल?
नाही जाणार. बहिणी पेमेंट घेतील पण मतं इकडेच देतील.
कशावरून?
पहिले पहिले त्यांच्या खात्यात पैसे तरी येऊ द्या.
विश्वास.
इथे गरीब येऊ द्या ना, पहिले येऊ द्या, आम्हाला बघायचे आहेत पैसे
17 तारखेला पैसे येतात.
आल्याशिवाय बघणार कसं?
येतात की नाही. मग मुख्यमंत्री काय, हे बघा मुख्यमंत्री आहे, त्यांना या योजना काढायच्याच आहेत कारण त्यांना पदावर अजून टिकून राहायचं आहे.
आणि ते फक्त इलेक्शन पुरती राहणार आहे, इलेक्शन नंतर बंद होणार आहे.
पण मला असं वाटत नाही की यावेळी ते ह्या पदावर टिकून राहतील, कारण आम्ही त्यांना टिकूच देणार नाही.
तुम्ही काहीतरी बोलत होता.
अहो, हे इलेक्शन पुरती ही जुमलेबाज सरकारची इलेक्शन पुरती जुमलेबाजी आहे. इलेक्शन झालं की सगळं पुन्हा बासनामध्ये गुंडाळून हे जातील. कारण ladki bahin वगैरे कोण नाही. लाडक्या बहिणीची एवढीच जर ह्यांना पर्वा असती ना, तर बहिणींवर जे अत्याचार होतात त्याबाबत पहिला त्यांनी लक्ष दिलं असतं. आज किती बहिणींवर अत्याचार होतात, कुठे काय कोणावर काय केलंय, फक्त पकडतात, जेलमध्ये टाकतात. आहे का कोणाबद्दल ह्यांना काही सहानुभूती? हे फक्त आता इलेक्शन जिंकण्यासाठी ladki bahin योजना.
आता मी ही योजना वाईट आहे का? वाईट आहे ही योजना.
अहो, नक्की मिळू दे बायकांना, हे मी म्हणतीये. बायकांना आशा लावू नका.
मी काय म्हणते, 1500 रुपयामध्ये आमचं तर घर चालणार नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर आमचं असं मत आहे की जो सिलेंडर एवढा महाग करून ठेवलाय पंतप्रधान योजनेतून वगैरे, तो स्वस्त करा. भाज्या ज्या महाग झाल्या आहेत, शेतकरी जो मरतोय त्यांना काहीतरी करा. आम्हाला 1500 रुपये नको आहेत तुमचे, आमचं 1500 रुपयाने काही होणार नाही आहे.
मग आता बघा, 2-3 दिवसात बातम्या जर बघितल्या तर उद्धव ठाकरे दिल्लीला गेले होते. यांचं असं विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पदाची भीक मागायला गेले होते.
हे साफ चुकीचं आहे. साहेबांनी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा गटतटीचं राजकारण झालं, साहेबांनी स्वखुशीने ही खुर्ची सोडलेली आहे. स्वखुशीने, त्यांना खुर्चीचा हे नाहीच आहे. त्याच्यामुळे हे जे बोलतायत त्यांना बोलायचंच आहे, त्यांना लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. मीडिया पण त्यांच्या अंडरच काम करते असं तर आमचं मत आहे.
मीडिया पण त्यांच्या अंडर काम करते.
आणि जे निष्ठावंत शिवसैनिक आहे ते उद्धव साहेबांबरोबरच आहे, ते कधीही कुठे जाणार नाही.
बरोबर आहे.
यांनी किती जुमलेबाजी अफवा केल्या तरी पण त्या पूर्ण होणार नाही.
अमित शहा 3 दिवसाच्या दौऱ्यावर आहेत, ते जोरदार तयारी करतात. तुमची तयारी कशी आहे?
आमची तयारी जोरदार चालू आहे. जास्तीत जास्त आमदार आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच येणार आणि आम्ही पुन्हा मुख्यमंत्री उद्धव साहेबांनाच करणार.
भाजप
भाजप म्हणते आम्ही 200 पार करणार.
म्हणजे 200 पार 400 पारचा नारा हा नेहमी चालू असतो.
नाही नाही, ते मागेही बोलत होते.
मीडिया समोर ते दाखवण्यासाठी काही दाखवतात, पण ॲक्च्युली लोकसभेमध्ये त्यांना ते 400 पारचा नारा काही पूर्ण करता आलेला नाहीये. तसं विधानसभेमध्ये त्यांना ते तसं करता येणार नाहीये. या वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील हा आम्हाला ठाम.
मला सांगा ना, म्हणजे एकनाथ शिंदे असं म्हणतात की फेसबुक शिवाय आणखी काय केलं उद्धव ठाकरे?
नाही, करोना काळात केलेला आहे तो जनतेला माहिती आहे आणि सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी आहे.
कुठले मुद्दे घेऊन मतदारांपुढे जाणार तुम्ही? आता शिवसेनेची जी महिला आघाडी आहे ती खूप जोरदार असते, बाळासाहेबांचा आशीर्वाद होता. ही जोरदार आघाडी आता यावेळेला काय करणार?
महिला आघाडीवर नेहमी जो अत्याचार होतो त्या अत्याचारावर सामोरं जाण्याचं महिला आघाडी ही सक्षमपणे पुढे असतं. आम्ही ज्या ज्या गोष्टीवर आवाज उठवतो आणि आम्हाला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे आम्ही करणार.
शिवसेनेची महिला आघाडी खूप जोरदार असते असं म्हटलं जातं, पण आता विधानसभेमध्ये ही महिला आघाडी काय करणार आहे काय? नमस्कार. हां, काय काय नाव तुमचं?
मी जनार्दन रेवाळे.
रेवाळे, शिवसैनिक आहात?
हो.
कट्टर शिवसैनिक.
आता 71 वय आहे.
71 वय आहे. पण यावेळेला विधानसभेत जरा गडबड होईल, लोकसभेत ठीक आहे काहीतरी.
काही होणार नाही गडबड, काही गडबड होणार नाही. जे मनापासून जे मतदान करणार आहेत ना ते तिथेच करणार. किती तुम्ही काही दिलं तरी खाऊन पण तिकडे वोटिंग करणार नाही, इकडेच करतील वोटिंग.
ladki bahin योजना आली ना, त्याच्यामध्ये 1.75 कोटी रुपये, 1.75 कोटी अर्ज आले.
काय नाही, काय नाही. अहो, लाडकी योजना हे दुसरं सरकार येईल ना त्यांना भिकारी करून सोडायचे म्हणून लाडकी योजना करायचे. हे हवं तेवढं देत आहेत. यांचं सरकार पडलं की जो येणारा जो मुख्यमंत्री आहे ना त्याला डोकीजड होणार आहे. आणि त्यांनी जर परत नाही दिलं की परत त्या सरकारला शिव्या घालतील. हे सरकार बरं होतं, आता हे सरकार आता आम्हाला काय देत पण नाही. हे सगळं राजकारण वेगळं आहे.
हे राज ठाकरे आज असं म्हटले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे जातीय वातावरण जे आहे ते गढूळ करतात.
काय नाही, काय नाही, गढूळ करणार तुम्हाला माहिती आहे, नावं घ्यायची काही गरज नाही. पहिल्यापासून वातावरण गढूळच आहे. या BJPवाल्याने वातावरण गढूळ केले. BJPवाल्याने वातावरण गढूळ केले. पहिलं असं केव्हा झालं होतं का? माझ्या कारकिर्दीमध्ये असं केव्हा वातावरण गढूळ नव्हतं झालं. या आता ही पहिलीच वेळ असं गढूळ वातावरण झाले. कोण काय चोराचोरी करते, कोण फोडाफोडी करते.
भाजपचे लोक म्हणतात की उद्धव ठाकरेचे जे नेते आहेत, काही नेते ते वातावरण गढूळ करतात.
नाही नाही नाही, असं काही नाही, काही नाही. हे नुसते
वातावरण हे राजकारण गढूळ का झालंय?
गढूळ राजकारण अशासाठी झालं की जे आता उद्धव साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना त्यांनी जी चांगली कामं केली आणि खरोखर महाराष्ट्राची शान राखली. आता जे काय त्याच्यातून जे आता फुटून गेलेले आहेत, ज्या वेळेला फडणीस मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आमचे गेले, गेल्यानंतर त्यांनी शिवसेना संपवायचा प्लॅनिंग चालू केला. पण एक आहे की भवानी माता आणि आमच्या महाराष्ट्राचे सर्व साधू संत हे त्यांच्या पाठीशी उभी आहेत. जोपर्यंत साधू संत आणि भवानी माता आहे तोपर्यंत उद्धव ठाकरे संपणार नाही, शरद पवार संपणार नाहीत, काँग्रेस संपणार नाही. ही लोकं असणारच, कारण का ह्यांना आमच्या महाराष्ट्राला बदनाम करून महाराष्ट्राची पोरं भिकारी करून महाराष्ट्र सगळा लुटला. आणि जो आज आमचा मुंबईचा भाग आहे आणि जो नव्या मुंबईचा भाग आहे हा भाग संपूर्ण त्यांना गुजरातला न्यायचा आहे. आणि ही जी व्यापाऱ्यांची जी खेळी आहे, मोदीवरती कुणाचंच प्रेम नाही, कारण का ह्या पहिल्यापासून यांचा इतिहास काढला तर इतिहास एवढा बेकार आहे की ह्यांच्याकडलं कोण.
उद्धव ठाकरे दिल्लीला काय गेले हो? भाजपचे नेते म्हणतायत की सोनिया गांधींच्या पायावर लोटांगण घालायला गेले.
नाही नाही, हे आता विरोधक जे काय बोलायचे ते बोलणारच, पण उद्धवजी जिथे दिल्लीला जे गेले ना, खरोखर आमचा मराठी माणूस तिथे शरद पवारांच्या नंतर जे दिल्लीला गेले आणि दिल्लीला जाऊन तिथे त्यांनी जो ठसा उमटवला किंवा त्या लोकांनासुद्धा सांगितलं, अखंड भारतातली सगळी लोकं एकत्र घेऊन हा जो देश आपल्याला चालवायचा आहे, खरोखर मी उद्धवजींचं एवढं अभिनंदन करीन की त्यांच्या पूर्व वडिलांची, आई वडिलांची पुण्याई आहे आणि ती त्यांना भेटलेली आहे.
चला आता मला सांगा की भाजपचे नेते आरोप करतायत उद्धव ठाकरे सरेंडर झाले काँग्रेसला.
नाही, ठीक आहे. पहिली गोष्ट काय माहिती आहे का, उद्धव साहेबांनी दिल्लीला पहिल्यांदा पाऊल ठेवलं, यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण उद्धव साहेबांनी आता केंद्रामध्ये लक्ष टाकायला चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे यांच्या पायाखालची जमीन सरकली म्हणून हे बोलतात की हे दिल्लीला गेले किंवा ते काँग्रेसच्या स्वाधीन झाले, असं नाही आहे. यांनी उलटा अर्थ जर लावला तर काँग्रेस जी पहिली होती त्यांना बदलून उद्धव साहेब आता मार्गावर आणायच्या प्रयत्नामध्ये. आणि उद्धव साहेबांचं जातीयवादी राजकारण नाही आहे, त्यांचं एकच आहे, मुखात राम आणि हाताला काम आहे, त्यामुळे ते प्रॅक्टिकल बोलतात. म्हणून हे लोक आरोप.
उद्धव ठाकरे हिरवे झाले म्हणून बोलतायत सगळे, एकनाथ शिंदेचे नेते म्हणतायत, भाजपचे नेते म्हणतायत, अजितदादांचे नेते म्हणतायत.
काय माहिती आहे का, वाघाच्या पोटी वाघच जन्माला येतो, वाघाच्या पोटी कुत्रा जन्माला येत नसतो. त्यामुळे त्यांनी कितीही सांगितलं, ते हिरवे झाले भगवे झाले, ज्या वाघाच्या पोटी तो वाघ जन्माला आलाय तो पुन्हा त्याची शिकार करणं सोडत नसतो. त्यामुळे तो जे धर्मात जन्माला आलाय तो पुन्हा कलर बदलण्यासाठी तो सरडे नाही येत. जसे ह्या सरड्यांनी कलर बदललेत स्वतःचे, तसे जे वाघाच्या पोटी वाघ जन्माला आलाय ते कलर बदलायला सरडा असावा लागतो. वाघ कधी कलर बदलत नसतो, तो त्याच कलरवर चालतो. बाकीच्यांना त्या मार्गामध्ये सामील करून घेण्यासाठी ते प्रयत्न करतात.
मी एक प्रश्न विचारतो, ठीक आहे, तुम्ही गद्दार गद्दार म्हणतात, त्यांना असं वाटतं आम्ही उठाव केला, म्हणजे उद्धव ठाकरे कोणाला भेटत नव्हते, त्यांनी हिंदुत्व सोडलं होतं, हे सगळं म्हणून आम्ही सोडली शिवसेना. आता या शिंदे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांच्या काळामध्ये अटल सेतू, मेट्रोची कामं, शेतकऱ्यांना जे पैसे आहेत आता कर्ज माफ केलं, ते ladki bahin योजना, लाडका भाऊ योजना, या जोरावर आम्ही हे महायुतीचं सरकार विधानसभेला आणू असं ते म्हणतात.
काय माहिती आहे का, खरं तर ही ladki bahin योजना असेल किंवा आता तरुणांसाठी त्यांनी काढलं, हे प्रचार आणि प्रचारासाठी यांच्याकडे मुद्दे नाही आहेत. या 5 वर्षामध्ये त्यांनी आमच्याकडे मुद्दे आहेत.
तुमच्याकडे काय मुद्दे आहेत?
कसं आहे माहिती आहे का, आता यांनी जे 2.5 वर्ष सरकार आणलं, या 2.5 वर्षामध्ये यांनी काय केलं ते सांगणं गरजेचं आहे. यांनी काय केलं, येणाऱ्या काळामध्ये प्रचार करायचा आहे तर ladki bahin योजना आणली किंवा याच्यामध्ये आता ही जी इन्व्हेस्टमेंट जाणार आहे 43,000 करोड्स, तर ही इन्व्हेस्टमेंट कुठून आणणार आहे त्यांनी पब्लिकला सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे कुठे आता अटल सेतू हा कुठे आत्ता मंजूर झालेला नाही आहे. अटल सेतू पहिलेच काम चाललेलं आहे, फक्त उद्घाटन यांनी केलेलं आहे.
चला, तुमचं नाव काय?
राजेंद्र दाते.
दाते साहेब, तुम्हाला बोलायचं काय? या या, चला बाहेर या, या बाहेर. आता राजेंद्र दाते आहेत, शिवसैनिक आहेत, उद्धव ठाकरेंचा मेळावा आहे, आदित्य ठाकरे यांचा मेळावा आहे, अनेक प्रश्न, भाजपचे आरोप असतील, अजितदादा पवारांच्या प्रवक्त्यांचे आरोप असतील किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आरोप असतील. हे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, म्हणजे शिवसेना जी निवडणूक आयोगाने अधिकृत म्हटलेली आहे, ते अनेक आरोप करत असतात. उद्धव ठाकरे यांचा रंग हिरवा झालेला आहे आणि मुस्लिमांची मतं, दलितांची मतं घेऊन उद्धव ठाकरे लोकसभेमध्ये जिंकलेले आहेत, पण विधानसभेत काय ते जिंकणार नाहीत असा आरोप करतात. सामान्य शिवसैनिक आहेत, उद्धव ठाकरेंवर निष्ठा ठेवणार आहे, बाळासाहेबांवर निष्ठा ठेवणार आहे, पण लढाई नुसती निष्ठा ठेवून होत नाही, लढाई ही मतदान केंद्रापर्यंत आणेपर्यंत होते. आता कशी खूप खूप लढाई जरा कठीण आहे.
बरोबर आहे, परंतु मनात आणलं तर तसं काही कठीण नाही. आणि जो आरोप केला जातो की उद्धव साहेब काँग्रेसच्या अडचणीला वगैरे वळचणीला जाऊन बसले, तर असं काही नाही आहे. ही काँग्रेस ही एक वस्तू नाही, जी वस्तू असेल तर ती इकडे आणली तर तो भाग वेगळा उरतो. परंतु काँग्रेसमधील ज्या व्यक्ती आहेत, काही ज्यांच्यावरती ईडी किंवा वगैरे असे आरोप झालेले आहे, भ्रष्टाचाराचे आरोप झालेत, ते काँग्रेसचे लोक आपल्यामध्ये सामावून घेतात. म्हणजे हे कितपत योग्य आहे? मग काँग्रेसच्या दृष्टीने तर काँग्रेस ही एक वस्तू नाही आहे. काँग्रेसमध्ये जर व्यक्ती तुम्हाला भ्रष्टाचारी व्यक्ती जर चालत असतील, ईडी CBI ज्यांच्या पाठीमागे लागलेली असेल आणि त्या जर चालत असतील आणि त्यांना तुम्ही इकडे घेऊन वॉशिंगमध्ये जर घेऊन त्यांना शुद्ध करीत असेल तर मग हे वेगळंच आहे. सगळं काही जनतेला माहीत आहे, सर्व काही स्पष्ट दिसतंय.
एक त्यांचा असा आरोप असतो की नुसतं फेसबुक करून काय सरकार चालत नाही, लोकांच्या हिताचं काम आम्ही करतो, सकाळी 7 वाजता इरसालवाडीमध्ये जाऊन उभा राहतो, रस्त्यावर कुठे ॲक्सिडेंट झालं तर आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्सची सेवा देतो, वैद्यकीय मदत देतो. एवढे सगळे मुद्दे जे आहेत ते कधी ना कधी तुम्हाला प्रचारात अडचणीचे ठरतील?
नाही, असं काय नाही साहेब. शेवटी सरकार आता उद्धव साहेब ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री होते, सर्वांना माहीत आहे की त्यावेळेस जागतिक आपत्ती कोरोना हे संकट आलं होतं आणि या कोरोना कालामध्ये भले फेसबुकला आणि कुणीच घराबाहेर पडत नव्हतं, असं काय नव्हतं की सन्माननीय उद्धव साहेब घराबाहेर पडत नव्हते. आणि ह्या कोरोना कारकिर्दीमध्ये अवघा महाराष्ट्र त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला आणि सलग 3 वेळा जे जागतिक सर्वेक्षण झालं त्याच्यामध्ये सलग 3 वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून 3 वेळा त्यांना सन्मानित केलं गेलं आणि त्यांची नोंद घेतलेली आहे. आणि असं हे काय नाही की समजा या योजना असतील किंवा अपघात स्थळ असेल की असं काही नाही, परंतु उद्धव साहेबांचं काम हे चांगलं होतं. तत्कालीन जेव्हा मरण जागतिक आपत्ती होती तेव्हा राजेश टोपे होते, देशमुख साहेब होते, यांनी महाराष्ट्र सुंदर पद्धतीने हाताळला.
आता विधानसभेत किती जागा येतील?
विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार येईल.
किती जागा तरी?
असं नाही सांगू शकत, पण एवढा 100% सांगू शकतो की महाविकास आघाडीचं
किती जागा किती येतील?
157 ते 58 येणार.
तुमचं काय?
157 ते 58.
157.
157 ते 58. भाजप
कॅल्क्युलेशन आहे, त्याच्या कॅल्क्युलेशन जे लोकसभेला ज्या सीट आलेल्या आहेत आपल्या 31 सीट या महाविकास आघाडीच्या, त्याच्या अनुषंगाने त्याचं कॅल्क्युलेशन बांधलं गेलेलं आहे. त्यानुसार 157 ते 58 बहुमताचा आकडा 100% mahavikas aghadi.
आता मी एक प्रश्न विचारतो, जसं त्यांना विचारलं की नुसती निष्ठा असून चालत नाही, नुसतं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे करून काय चालणार नाही. मतदार जो आहे तो मतदान केंद्रापर्यंत जाईपर्यंत, मतपेटीमध्ये त्याचं मत जाईपर्यंत काही जिंकणार नाही, तर त्याच्यासाठी मेहनत करावी लागेल.
हो हो, मेहनत करावं लागेल. पण आम्ही आमचे कामं सांगतोय. उद्धव साहेबांनी जी कामं केली, कोरोनाच्या टायमाला जी कामं केली, त्या कामाची वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन सेंटरनी दखल घेतली, अख्ख्या जगाने दखल घेतलेली. त्यामुळे त्याची तोडच नाही. कुठलाही मुख्यमंत्री हे असं काम करूच शकत नाही. ह्या
हे उद्धव ठाकरे हिरवे झाले, हिरवा रंग झाले, कधी वाईट वाटतं असा आरोप?
नाही नाही, ते काहीतरी बोलायला पाहिजे. आज बीजेपी कोणत्या थराला आहे? बीजेपी पक्ष वाढवला कुणी? महाराष्ट्रात बीजेपी पक्षाला स्कोप कुणी दिला? उद्धव साहेब नसते, 2 आमदार होते, उद्धव साहेब नसते ते महाराष्ट्रात त्यांचा पाय रोवला कुणी? कुणी रोवला? उद्धव साहेबांमुळेच बीजेपी आज मोठी आहे, पण ते विसरलेले आहे.
तुमचं नाव काय? हां, या पुढे या इथे. हां, आता दोन गोष्टी आहेत. लोकसभेची निवडणूक झाली, आता खरी लढाई जी आहे ती विधानसभेची आहे आणि नंतर महानगरपालिकेची आहे. म्हणजे लोकसभेचं गणित असं होतं की मुस्लिम आणि दलित वोट जे आहेत ते लोक महाविकास आघाडीकडे आले. आता विधानसभेला काय होईल?
विधानसभेला लोकसभेपेक्षाही जास्त जागा शिवसेनेच्या येणार आहेत.
कसं काय येतील?
त्याला कारण आहे उद्धव साहेबांनी कोरोना काळामध्ये 2.5 वर्षामध्ये आजारी असूनसुद्धा जे कामं केले ते अतिशय लोकोपयुक्त होते आणि लोकांना त्यांचं काम आवडलं उद्धव साहेबांचं. प्लस त्यांची सर्व राजकीय जास्त त्यांनी पब्लिसिटी नाही केली.
बस.
उद्धव ठाकरे हे सोनिया गांधीला भेटायला गेले, वाईट वाटलं?
का वाईट वाटणार? हे यांना चालतं कोणालाही भेटणं आणि उद्धव साहेबांनी आपला पक्ष
दिल्ली काय कुठल्या एका पक्षाची नाही, सर्वांची दिल्ली आहे. उद्धव साहेब दिल्लीला गेले म्हणजे ह्यांच्या पोटात गोळा काय येतो?
केंद्रीय
दिल्ली कुणाची आहे? सर्वांची दिल्ली आहे.
हां, दिल्ली केंद्र, आपलं केंद्र सरकार आहे. दिल्लीला PM असतात म्हणून जाणं भागच आहे. दिल्ली हा मेन आहे आपल्या सर्व राष्ट्रांचा, राज्यांचा.
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा मेळावा गडकरी रंगायतनमध्ये होतं. हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते मेळावा ऐकण्यासाठी आलेले आहेत. आणखी काही लोकांशी आपण बोलणार आहोत, म्हणजे आणखी जे शिवसैनिक आहेत ते त्यांच्याशी नमस्कार, काय नाव? अरे नाव काय तुझं? चला, तुमचं नाव काय सांगा? नाव काय तुमचं?
त्रिकमलाल पित्रोडा.
काय नाव?
त्रिकमलाल. त्रिकमलाल.
कुठे राहिलाय?
आंबेडकर खोपट.
आता ऐकायला कुणाला आलात? कुणाला ऐकायला आलात?
इकडे फेसबुकला पाहिलं.
भाषण ऐकायला आलात? फेसबुकला पाहिलं.
हो.
मला सांगा, कोण जिंकणार आहे, महाविकास आघाडी की महायुती?
नाही, शिवसेना जिंकणार. शिवसेना जिंकणार आपली.
कुठली शिवसेना? पण कुठली शिवसेना?
ही आपली मशालवाली.
मशालवाली. मशालवाली शिवसेना जिंकणार?
प्रश्नच नाही.
कसं काय प्रश्न नाही? तिकडे पण जोरात आहे, अजितदादा पण जोरात आहे, एकदम गुलाबी जॅकेट घालून.
असू द्या, असू द्या. उद्धव साहेबांची जी प्रतिष्ठा आहे ती महाराष्ट्रात एवढी प्रतिष्ठा कोणाची नाही आहे जेवढी उद्धव साहेबांची आहे. असं
कशी काय? मला 3-4 कारणं सांगा.
काय काय सांगणार?
प्रतिष्ठा आहे तर Devendra Fadnavis यांची पण प्रतिष्ठा आहे, एकनाथ शिंदेची पण आहे, अजितदादांची पण आहे.
हो आहे ना, हो आहे ना, त्यांची पण आहे ना, त्यांची पण आहे.
थोडं कठीण आहे ना विधानसभेत.
<laughs> आता आता विधानसभेला नाही, महाविकास आघाडीला कठीण नाही आहे.
कठीण नाही आहे. ladki bahin आली, 1.75 कोटी अर्ज आले.
असू द्या, असू द्या, असू द्या ना.
1.75 कोटी त्यातले अर्धे टक्के जरी गेले तरी जो डिफरन्स आहे 23,000 आणि 50,000चा.
त्यांनी मतं देताना तो विचार करूनच मतदान करणार. जरी बहिणीला जरी 1500 रुपये दिले तरी ती मतदान करताना विचार करूनच मतदान करणार. <laughs>
योजना चांगली आहे का वाईट आहे? खरं सांग, चांगली आहे का वाईट आहे योजना?
काय कशी काय चांगली आणि वाईट काय याचा
आता मी काही महिलांशी बोलत होतो, त्यांचं असं म्हणणं आहे की निदान दूध तरी येत आहे, 1500 रुपयात काहीतरी भागतं तरी.
बरोबर आहे. ते असं आहे, बहुतेक महिला तसंच, महिलांचं तर तेच म्हणणं आहे की 1500 रुपये मिळत आहेत ना आपल्याला. <laughs>
आणखी काही शिवसैनिकांशी बोलणार होतं तर यांनी मला सांगितलं की बोलायचं त्यांना. आणि आता जी तयारी सुरू झाली आहे, सगळ्यांच्या संघर्ष यात्रा ज्या आहेत त्या सुरू आहेत. गुलाबी जॅकेट घालून अजितदादा पवार यात्रा करतायत, त्याचबरोबर तिकडे अमोल कोल्हे जे आहेत ते भाजपवर टीका करत यात्रा करतायत. तिकडे शिवसेना जी आहे उद्धव ठाकरेची ती सुद्धा मेळावा करते. आणि चला, कुणाला बोलायचं आहे?
चला, ज्यांना बोलायचं त्यांना मी संधी देतोय. काय नाव तुमचं?
राजू शिरोडकर, विभाग प्रमुख.
हा, विभाग राजूजी, कशी तयारी?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्ण उद्धव साहेबांच्या आदेशानुसार भगवा सप्ताहाचा पूर्ण जल्लोष चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि या ठिकाणी आज ठाण्यामध्ये जिथून शिवसेनेचा पहिला भगवा फडकला त्या ठिकाणी आज उद्धव साहेब या ठिकाणी येत आहेत. शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे.
मला तर आवाज तर काही येत नाही, काहीच घोषणाबाजी नाही, काय नाही.
आता साहेब आल्यानंतर घोषणा होणारच आहेत, प्रश्नच नाही. आणि येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोमाने महाराष्ट्रात कामाला लागले आहेत आणि येणारी ही सत्ता ही महाविकास आघाडीचीच येणार अशी मी या ठिकाणी अपेक्षा.
ladki bahin योजना आहे. आता तुमचं नाव मला परत सांगा.
राजू शिरोडकर,
शिरोडकर, जिल्हा काय विभाग प्रमुख, जिल्हा विभाग कुठला मतदारसंघ?
प्रमुख, वागळे स्टेट, सावरकर नगर.
सावरकर नगर. आता ladki bahin योजना 1.75 कोटी अर्ज आलेत, त्यातले अर्धे जरी धरले तरी मतदान तिकडे अर्ध्यापैकी अर्धे जरी मतदान झालं तरी ते सरस आहे.
ladki bahin योजना तरी ते शेवटी हे जे पैसे आहेत हे शेवटी जे महाराष्ट्रातल्या जनतेचेच आहेत. हे कोण कोणाचे काय वैयक्तिक काय खिशातले देत नाहीत. आणि 1500 रुपये देऊन काय जर तुम्ही मतांचा जर काय जुमला करत असणार तर ते फार चुकीचं आहे. तसं जर बघायला गेलं तर मागे आम्हाला सांगितलं होतं की मुंबई ठाण्यातला आम्ही टॅक्स माफ करू म्हणून, तो टॅक्स कुठे माफ केला आहे? 1500 रुपये देऊन या सगळ्या गोष्टी होत नाहीत. आणि बघायला गेलं तर आता जून महिन्यामध्ये मीटरचं रिडिंग वाढवलेलं आहे. लोकं तर त्रस्तच आहेत ना. म्हणजे जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला हातच घालत नाही. कुठेतरी मतांचा जुमला करायचा आहे आणि लोकसभेला जी काही मतं त्यांची कमी झालीत ती कुठेतरी वाढवण्यासाठी हा सगळा हा प्रकार आहे. जनतेची
ते तुमचं सरकार असतं तरी केलं असतं ना ते?
कोणाचा?
तुमचं सरकार जरी असतं तर तुम्ही एखादी योजना आणली असती.
नाही, योजना उद्धव साहेबांनी पण त्यावेळेला आणल्यात, पण अशा योजने नाहीत की मतं कमी पडली म्हणून आम्ही योजना आणल्यात असा प्रकार नाही. पण आता महाराष्ट्रातल्या जनतेला सगळं दिसतंय की लोकसभेला कमी मतं पडली म्हणून आम्ही आता हे मतांचा जुमला केला आहे. जसं आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात की आमच्या मतांचा कोटा वाढेल यामुळे, पण हे चुकीचं आहे. कुठेतरी तुम्ही जनतेला मतदारांना विकत घेताय हे सगळं दिसतंय आणि हे चित्र कुठेतरी लोकशाहीला घातक आहे असं मला या ठिकाणी.
राज ठाकरे असं म्हणतात की उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जातीय द्वेष पसरवत आहेत.
नाही, जातीय द्वेष पसरवण्याचं कारण नाही, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. तर ते मोठ्या लेवलचे नेते आहेत, पण त्यांनी अशा प्रकारचे जे काही वक्तव्य करून म्हणजे जातीचा जो काही विषय आहे तो लोक या ठिकाणी मान्य करणार नाहीत. मतदार जेव्हा आपण करतो तेव्हा काही मी जात म्हणून जात नाही की मतदान करायला, आपण एक महाराष्ट्राचा रहिवासी आहे म्हणून आपण या ठिकाणी मतं द्यायला जातो. तिथे काही जातीपातीचा कुठला विषयच नसतो.
हे तुमच्या सोबत आहे सगळे. कशी तयारी कशी आहे?
जोरदार तयारी आहे साहेब.
हा, इथे एकनाथ शिंदे आहेत, श्रीकांत शिंदे आहेत, इकडे ठाण्यामध्ये त्यांचा बालेकिल्ला आहे.
कोणी असू द्या हो. कोणी असू द्या हो. हे दिघे साहेबांची शिवसेना आहे, दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे, तिथे कोणी असू द्या,
पण नरेश म्हस्केंचा पराभव का झाला?
कोण नरेश म्हस्के वगैरे ते असे काय प्रभाव करणार?
जिंकले ना, खासदार आहेत ते आपले.
अहो, ते त्या पक्षाचे आहेत ना, आमच्या पक्षाचा आमचा नेता आहे.
नाही, एखादा खासदार असतो तो मतदारसंघाचा असतो, पण नरेश म्हस्के आणि राजन विचारे, राजन विचारे पण एक आनंद दिघेंचे एकदम कट्टर भक्त होते, शिवसैनिक होते, मग ते का जिंकले नाही?
साहेब, ही गद्दारांची सेना नाही आणि ही गद्दारांची सेना नाही आहे, ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे.
पैशाचा खेळ झालेला आहे.
तुम्ही काय म्हणत होता?
पैशांचा खेळ झाला. राजन विचारे साहेब जे आमचे शिवसेनेचे नेते आहेत ठाण्यामध्ये, तो बालेकिल्ला आहे आणि तो आम्ही केव्हाही तो खंड पाडणार नाही. आणि जो झाला आता जो अधिवेशनला ते सगळे पैशाचा खेळ झालेला आहे, त्याच्यावर ते निवडून आलेले आहेत.
महाराष्ट्र कुणाच्या या कार्यक्रमात मी गडकरी रंगायतनमध्ये तो आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे थोड्याच वेळेत येतात. सगळ्या पक्षाच्या यात्रा सुरू आहेत आणि हा भगवा सप्ताह जो आहे तो सुद्धा कव्हर करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. शिवसैनिकांचं मत मी घेतलं, सामान्य लोकांचं जे मत आहे मी ते घेत असतो लोकांकडून. योजना ज्या सरकारच्या आहेत त्यावर मी बोलत असतो, त्यांच्या मतं घेत असतो. पण जो कार्यकर्ता आहे, कुठल्याही पक्षाचा जो कार्यकर्ता आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठीची जी कसरत आहे ती कसरत हा शिवसैनिक जो आहे, म्हणजे कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता, जो काँग्रेसचा असेल तर काँग्रेसचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता, आणि त्याचबरोबर भाजपचा कार्यकर्ता असेल तर भाजपचा कार्यकर्ता, आणि शिवसैनिक जर असेल, शिवसेना जर असेल तर शिवसैनिक हा मतदारांना मतदान केंद्रापर्यंत जेव्हा नेतो आणि जेव्हा मतदान होतं तेव्हाच विजय प्राप्त होतो. आणि म्हणून या सगळ्यांचं मत काय आहे? नमस्कार.
नमस्कार.
काय मग आज कशी तयारी काय आहे?
तयारी आहे आपली विधानसभेची.
विधानसभेत कोण जिंकणार आहे?
उद्धव ठाकरे साहेब.
उद्धव ठाकरे जिंकणार आहेत. तिकडे एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही जिंकणार.
ते चोर आहेत, चोर आहेत ते.
कसं काय?
कसं काय, आमच्या शेतकरी अन्याय चालू आहे, शेतकऱ्यांची बाजू कोण उचलणार नाही.
ते सरकार तर म्हणते 6,000 रुपये देतो आम्ही.
ते कुठे पोहोचले आहेत? ते सर्व भाजपवाल्यांच्या पास जात जातात. आमच्या बाबत काय?
ladki bahin योजना आली, 1500 रुपये दिले.
ladki bahin योजना काढली, लाडकी लेक आमची बिना मंगलसूत्राने गेली, एवढा सोना माग केला. यंदाच्या लग्नामध्ये एकही पोरीला आमच्या गरिबांच्या पोरीला मंगलसूत्र भेटला. महागाई मुलं लोक लढायला लागले. ती ladki bahin योजना काढली, सर्वांपर्यंत कुठे पोहोचतोय?
काय तयारी कशी आहे तुमची?
जोरदार तयारी आहे.
नाव काय?
रवींद्र मोरे, कल्याण.
मोरे साहेब, कल्याणचे. तुम्ही?
मी ठाणे नौपाडा.
नौपाड्याचे. पण यावेळेला नरेश म्हस्केंचा विजय झाला का? राजन विचारे का हरले?
नाही, राजन विचारे हरलेले नाही आहेत.
कसे काय नाही हरले?
हे सगळे हे लोकांची जुमलाबाजी सगळी चाललेली आहे, सगळ्या BJPची त्याच्यामध्ये सगळं हे झालेलं आहे. बाकी तसे आपला मतदारसंघ स्ट्रॉंगच आहे, सगळा प्रॉब्लेम.
या सर्वांची मतं जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेशचा Vilas Athawale, news state Thane.